नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं चवीचा खजाना गावरान तडका या तुमच्या लाडक्या चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत गावरान स्टाईल खमंग आणि कुरकुरीत माशे फ्राय, ज्याची चव घरातल्या सगळ्यांना आवडेल. तुमचे माशे फ्राय कधी तुटतायत का किंवा त्याला हवी तशी गावरान चव मिळत नाही का? मग आजची recipe तुमच्यासाठी आहे. आणि हो, शेवटी मी तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगणार आहे, जी तुमचे माशे फ्राय हॉटेलपेक्षाही खास बनवेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, सगळ्यात आधी ताजे मासे घ्या आणि त्यांना व्यवस्थित साफ करा, कापून घ्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. माशामध्ये कोणत्याही प्रकारची कुश राहिली नाही पाहिजे. आता मसाला तयार करण्यासाठी आल्याचे 2 तुकडे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा टोमॅटो याची पेस्ट तयार करा. ही पेस्ट गुळगुळीत होईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवा. तयार पेस्टमध्ये एक छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे लाल तिखट, 1 छोटा चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घाला. सगळं छानपैकी मिक्स करा. आणि आता इथेच माझी सिक्रेट टीप येत आहे. या पेस्टमध्ये एक छोटा चमचा बेसन घाला. बेसनामुळे मसाला माशांना व्यवस्थित चिकटतो आणि तळल्यावर माशांना खुसखुशीत टेक्स्चर मिळतं. तयार पेस्ट माशावरती व्यवस्थित लावा आणि त्यांना 20 ते 30 मिनिटे मुरू द्या. मसाला मुरल्यामुळे चव आतपर्यंत जाते आणि मासे अजून स्वादिष्ट लागतात. मुरवलेल्या माशांसाठी बारीक रवा घ्या. या रव्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक छोटा चमचा लाल तिखट मिक्स, चिमूटभर मीठ करा. या रव्याच्या मिश्रणामुळे माशांना अप्रतिम कुरकुरीतपणा येतो. आता एका तव्यावर थोडं तेल घाला आणि गरम करा. माशांना रव्याच्या मिश्रणात व्यवस्थित लपेटून घ्या. मासे तव्यावर ठेवा आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूंनी खमंग सोनेरी रंग येईपर्यंत तळा. लक्षात ठेवा, तव्यावर तळल्यामुळे माशांना एक अप्रतिम गावरान चव येते. मासे तळून तयार झाले की त्यांना गरमागरम पोळी किंवा भातासोबत सर्व करा. खमंग सुवास आणि कुरकुरीत चव पाहून घरातील सगळेच खुश होतील. तर ही गावरान स्टाईल माशे फ्राय रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आजच करून पहा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर recipe आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि हो, अशाच गावरान आणि हटके रेसिपींसाठी चवीचा खजाना गावरान तडका चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन गावरान रेसिपीसह लवकरच भेटूया. धन्यवाद.